JANHIT NEWS MAHARASHTRA चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोज पहा आपल्या शहरातील बातम्या.
नमस्कार, मी हर्षद पठाडे आणि आपण पाहत आहात JANHIT NEWS MAHARASHTRA. समग्र शिक्षा समावेशित शिक्षण उपक्रम अंतर्गत जनजागृती कार्यक्रमाचे आयोजन उल्हासनगर महानगरपालिका सभागृहात दिनांक 9 जानेवारी 2024 रोजी समग्र शिक्षा समावेशित शिक्षण उपक्रम अंतर्गत विशेष गरजा असणाऱ्या दिव्यांग मुलांना शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात टिकवून ठेवण्याकरिता केंद्रस्तर, शाळेस्तर, शाळेतील शिक्षकांना व अंगणवाडी शिक्षक, आशा वर्कर यांची जनजागृती कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात नवनवीन उपक्रम, नवीन विचारतंत्र पद्धती व संकल्पनांना उदय इत्यादी कार्यक्रम दरवर्षी समग्र शिक्षा उपक्रमाअंतर्गत घेण्याबाबत केंद्र व राज्य शासनाने आदेशित केले आहे. त्या अनुषंगाने मनपा महासभा गृहात कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. सदर कार्यशाळेत कॅन्सर या आजाराबाबत जनजागृती, दिव्यांग जनजागृती, सकारात्मक व प्रेरणादायी व्याख्यान या विषयावर मार्गदर्शन करण्यात आले. सदर उद्घाटन कार्यशाळा घेण्याकरिता मनपा आयुक्त तथा प्रशासक अजिज शेख यांनी मान्यता दिली होती. या कार्यशाळेमध्ये शाळेतील सर्व मुख्याध्यापक, केंद्र प्रमुख, सामाजिक संस्था, बचत गट, बचत गटमधील महिला स्वयंसेवी संस्था, अंगणवाडी शिक्षिका, आशा वर्कर, दिव्यांग युनिटचे अध्यक्ष मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदर उद्बोधन कार्यशाळेमध्ये भंतेजी एस कुमार स्थवीर यांनी निसर्ग मार्गाचा स्वीकार म्हणजे सत्याचा साक्षात्कार याबाबत प्रेरणादायी मार्गदर्शन केले. तसेच स्पर्श फाउंडेशनचे डॉक्टर अश्विन पाटील यांनी कॅन्सर जनजागृती, स्त्रियांचे शारीरिक आजार याबाबत मोलाचे मार्गदर्शन केले. समग्र शिक्षा विभागाचे कर्मचारी यांचे मान्यवरांच्या हस्ते विशेष कौतुक करण्यात आले. कार्यक्रमाचे उद्घाटन माननीय उपायुक्त शिक्षण डॉक्टर सुभाष जाधव यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यशाळेचे संपूर्ण नियोजन समग्र शिक्षाच्या जिल्हा समन्वयक सौ संगीता लहाने काळे यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नामदेव भालेराव यांनी केले व तसेच कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता जयश्री पाटील, हर्षदा नक्षीवाले, मनीषा पवार, अमोल साबळे, योगेश मराठे, अस्लम शेख, राजेश साळवे, नाना चौगुले, हरी आल्हाट, ज्योती पवार, निशा आल्हाट, सुमन शेंडगे, काजल आल्हाट, शैलेश मोरे, राजन बैसाने, राजेश साळवे उदासी तसेच मनीषा आहिरे यांनी विशेष मेहनत घेतली. कार्यक्रमाची प्रसिद्धी देण्याकरिता जनसंपर्क अधिकारी छाया डांगळे, यांनी समग्र शिक्षा विभागामार्फत विशेष आभार व्यक्त करण्यात आले. या कार्यक्रमामध्ये दिव्यांग विभाग प्रमुख राजेश घनगाव, महिला बाल कल्याणचे नितेश रंगारी उपस्थित होते. सदर कार्यशाळेत 200 पेक्षा अधिक शिक्षकांचा सहभाग होता, अशी माहिती जिल्हा समन्वयक समग्र शिक्षा विभागाच्या संगीता लहाने यांनी दिली. कॅमेरामॅन हर्षद पठाडेसह प्रतिनिधी विशाल खरात, JANHIT NEWS MAHARASHTRA, उल्हासनगर.
तर कॅन्सरपासून कसा बचाव करणं पाहिजे? तर आता पुन्हा एकदा तुम्ही सांगाल का की कशा प्रकारे हा बचाव केला पाहिजे कॅन्सरपासून?
कसं आहे, कॅन्सर हा कोणालाही होऊ शकतो. जसजसं आपलं वय वाढतं तसं प्रत्येकजण, पुरुष असो का स्त्री असो, यांना कॅन्सरचा धोका वाढत असतो. यामध्ये सर्वात प्राथमिक स्टेप जी आहे की आपली जीवनशैली सुधारणे, आपला आहार असेल, आपला व्यायाम असेल, विहार असेल, यामध्ये सुधारणा करणे आणि कॅन्सरच्या ज्याही टेस्ट आहे, जसं ओरल कॅन्सरसाठी सॉक्स म्हणून टेस्ट आहे, सेल्फ ओरल कॅन्सर स्क्रीनिंग आहे किंवा ओरल व्हिज्युअल इन्स्पेक्शन आहे, सर्वायकल कॅन्सरसाठी VIAची टेस्ट आहे किंवा पॅप्समियर आहे किंवा ब्रेस्ट कॅन्सरसाठी self breast examination, clinical breast examination यासारख्या टेस्ट करून आपण त्या आजाराचं लवकर निदान केलं तर आपण त्यातून लवकर मुक्त होऊ शकतो.
आता हे जे टेस्ट आहेत तर हे शासकीय रुग्णालयामध्ये याची मुफ्त सेवा उपलब्ध आहे का?
नक्कीच. जेवढेही शासकीय रुग्णालय आहेत भारतातले आणि महाराष्ट्रातले, त्या ठिकाणी गायनेकोलॉजिस्ट आहे, डेंटिस्ट आहे, त्यांच्याकडे या सर्व टेस्ट या फ्रीमध्ये केल्या जातात. आपला नॅशनल हेल्थ मिशनच्या अंतर्गत एक प्रोग्राम आहे, National Programme for Prevention and Control of Cancer, Cardiovascular Diseases, Diabetes. या प्रोग्रामच्या अंतर्गत ह्या सगळ्या टेस्ट ज्या त्या फ्रीमध्ये केल्या जातात.
की जग हे अनित्य आहे, कुठलीही गोष्ट कायम नाही. तसंच कॅन्सरही कायम नसतो. कॅन्सर आणि कुष्ठरोग हे जन्मजात घेऊन आलेलो असतो. काहीची निर्मिती वेगाने होते, काहीची मध्यम तत्वाने होते आणि काहीची उलगडा होत नाही. अशा पद्धतीने आपण त्याला काही घाबरायचं नाही. लोकांनी आरोग्याने आयु आरोग्य संपत्ती, आरोग्य ही सर्वात मोठी संपत्ती आहे, ती जोपासली पाहिजे. आयु आरोग्य संपत्ती सग संपत्ती मेवंचंग ततो निब्बाण संपत्ती मनात. अगर निर्दोष जीवन प्राप्त करना है तो आरोग्य की संपत्ति आपको प्राप्त करना है.
उल्हासनगर महानगरपालिका समग्र शिक्षा समावेशी शिक्षण उपक्रमाअंतर्गत आज दिनांक 9 जानेवारी 2024 रोजी दिव्यांग जनजागृती, कॅन्सर जनजागृती व मोटिवेशनल कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. सदर कार्यक्रम माननीय आयुक्त तथा प्रशासक श्री अजित शेख साहेबांच्या सौजन्याने घेण्यात आलेला आहे. सदर कार्यक्रमामध्ये आपण बघत आहोत की आपल्याकडे डॉक्टर अश्विन पाटील उपस्थित आहे, ज्यांनी आपल्याला कॅन्सरबाबत मार्गदर्शन केलेलं आहे. आणि कॅन्सर हा आजार आपण सहज पळवू शकतो. याच्यामध्ये आपण आपल्या आरोग्याकडे लक्ष द्यायचे खास करून महिलांनी आणि जास्तीत जास्त जे सर्वायकल आणि युट्रस वाढत आहे कॅन्सर, त्याचं प्रिकॉशन्स घेणं खूप गरजेचं आहे आणि वेळोवेळी आपण चेकअप आरोग्य करणं गरजेचं आहे. आणि यामध्ये मी आपल्याला हे सांगू इच्छिते की माननीय उपायुक्त डॉक्टर सुभाष जाधव सर यांनी आपल्या या कार्यक्रमाला प्रेरणा दिलेली आहे. सदर कार्यक्रम त्यांच्या प्रेरणेने घेण्यात आलेला आहे. आपल्याकडे खास भंतेजी, रघुवीर भंतेजी उपस्थित आहेत. त्यांनी आज खूप छान मोटिवेशन केलेलं आहे सर्व शिक्षकांना, मुख्याध्यापकांना, अंगणवाडी शिक्षकांना वगैरे. तुम्ही सर्वांचे खूप खूप धन्यवाद करते. खास करून मी तुमच्या मीडियावाल्यांचे धन्यवाद करते की आपण इथे आवर्जून आलात, थांबलात आणि आमचा हा आजचा कार्यक्रम आपण याला प्रसिद्ध देत आहेत. समग्र शिक्षा विभागामध्ये आजचं हे जे अवेअरनेस कार्यक्रमासाठी आपण जे न्यूज चॅनलचे, जनहित न्यूज चॅनलचे हरी आल्हाट सर यांचे मी खूप खूप मनापासून धन्यवाद करते की ते अशा कार्यक्रमाला प्रसिद्धी देतात. आणि खरोखर सर, आम्ही खूप स्वतःला भाग्यवान समजतो की तुमच्यासारखे रिपोर्टर इथे आहेत उल्हासनगर महानगरपालिकेमध्ये, जे अशा कार्यक्रमाला आवर्जून प्रसिद्धी देतात. आणि आपण जास्तीत जास्त आरोग्याकडे लक्ष देण्याचा प्रयत्न करू सर्वांचा. तुमची जर साथ आम्हाला मिळाली शेवटपर्यंत आम्ही जास्तीत जास्त उपक्रम कार्यक्रम घेऊ. मी तुमचे आज पुन्हा एकदा तुमच्या मनापासून धन्यवाद करते की आपण वेळ काढून इथे आलात सर. धन्यवाद.